नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे महत्त्वपूर्ण असे पन्नास प्रश्न घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी थोडा तरी फायदा नक्कीच होईल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भाववाढीमुळे पैशाचे मूल्य काय होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, घटते. प्रश्न क्रमांक दोन बघू. तालुक्यातील पिकांची आणेवारी ठरवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तहसीलदार यांना. प्रश्न क्रमांक तीन आहे, राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक डॅश आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, निफ्टी आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, जेव्हा कुटुंबांचे उत्पन्न खर्चापेक्षा जास्त असते तेव्हा त्यास डॅश अंदाजपत्रक म्हणतात. कोणते अंदाजपत्रक म्हणतात मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शिलकीचे. प्रश्न क्रमांक पाच आहे, कोणत्या दोन देशादरम्यान असलेला सीमेला मॅकमोहन रेषा असे म्हटले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत आणि चीन. भारत आणि चीन या देशादरम्यान कोणती सीमारेषा आहे तर ती आहे मॅकमोहन रेषा. प्रश्न क्रमांक सहा बघू. पराख काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विद्यार्थ्यांसाठी नियामक पद्धत. प्रश्न क्रमांक सात आहे, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना डॅश रंगाची शिधापत्रिका दिलेली असते. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पिवळ्या रंगाचे. प्रश्न क्रमांक आठ आहे, जागतिक व्यापाराचे नियमन करणारी आंतरराष्ट्रीय संस्था खालीलपैकी कोणती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, डब्ल्यू टी ओ, जे याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर ते आहे जिनेवा, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. प्रश्न क्रमांक नऊ आहे, पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार करणारा भारतातील कोणते दोन राज्य आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजस्थान व आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक दहा आहे, सध्या भारतीय अर्थव्यवस्थेत डॅश ही नोट चलनात नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एक हजार. प्रश्न क्रमांक दोन आहे, बिहू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आसाम. प्रश्न क्रमांक बारा आहे, भारतातील डॅश हा पहिला जिल्हा बनलेला आहे जिथे प्राथमिक आरोग्य केंद्र शंभर टक्के सौर ऊर्जेवर आहेत. कोणता जिल्हा आहे मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सुरत, जे की गुजरात या राज्यामधला आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्री प्रकाश.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, हम्बोल्ट हे प्रसिद्ध विद्यापीठ डॅश या शहरात आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बर्लिन. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, एकोणावीसशे सत्त्याण्णव ते एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव या कालावधीत भारताचे पंतप्रधानपद कोणी भूषवलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इंदर कुमार गुजराल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, महाराष्ट्रातील सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सांगली. सागरेश्वर वन्य अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे सांगली. प्रश्न क्रमांक सतरा आहे, आपाती किरणांनी स्तंभिकेशी केलेला कोन म्हणजे डॅश होय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आपाती कोन. प्रश्न क्रमांक अठरा आहे, केरळमधील एराविकुलम राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी निलगिरी ताहेर. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, युनेस्को हेरिटेज साईट राणी की बाव गुजरातच्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पाटणा. मित्रांनो, बाव म्हणजे विहीर आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, भारतात पर्यावरण संरक्षण कायदा डॅशमध्ये मंजूर झाला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणावीसशे शहाऐंशी साली. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भारताद्वारे बांगलादेशाला भाडेपट्टीने दिलेले तीन बिघा डॅशचा भाग आहे. कोणत्या राज्याचा आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, आंतरराष्ट्रीय नृत्य दिन कधी साजरा करण्यात येतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणतीस एप्रिल रोजी. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, बसपा नदी ही डॅशची उपनदी आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सतलजची. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, बोकारो स्टील प्लांट डॅशमध्ये स्थित आहे. कोणत्या राज्यात आहे मित्रांनो बोकारो स्टील प्लांट? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी झारखंड. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, काश्मीरी हंगुल हंगुल लाल हरिण फक्त डॅश येथे आढळते. कोणते वन्यजीव अभयारण्यात आढळते मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दाचीगाम वन्य अभयारण्य. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, भारतात नागतिबा शिखर कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यामध्ये आहे मित्रांनो नागथिबा शिखर.
प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, व्हॅली ऑफ फ्लावर्स राष्ट्रीय उद्यान जे युनेस्को जागतिक वारसा स्थान आहे ते भारतातील कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Uttarakhand. Valley of flowers राष्ट्रीय राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे उत्तराखंड. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हिमबिबट्यासाठी. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, कर्नाटक राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए हत्ती. प्रश्न क्रमांक तीस आहे, पाण्यात वावरणाऱ्या पक्ष्यांच्या अभयारण्यांपैकी पुढीलपैकी कोणते अभयारण्य जगात सर्वात प्रसिद्ध आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भरतपूर अभयारण्य. आणि हे कोणत्या राज्यात येते? तर ते आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, कर्नाटकमधील सर्वोच्च शिखर कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुलायनगिरी. प्रश्न क्रमांक बत्तीस बघू, डोडो हा उडू न शकणारा पक्षी कुठे आढळत होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मॉरिशस. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, बायोबस चालू करणारा प्रथम देश कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ब्रिटन. ब्रिटन या देशामध्ये पहिली बायोबस मित्रांनो चालू झाले. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, व्हॉट्सअप या ॲपचा जनक कोण आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी जॅन कोम. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नागपूर. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, मुस्लिम समाजातील सुधारणेला डॅश यांनी प्रारंभ केला. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सर सय्यद अहमद खान याने. प्रश्न क्रमांक सदोतीस आहे, एन एच आठ हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या शहरांना जोडतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मुंबई ते दिल्ली. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, भारताचे सर्वात खोल व भूवेष्टित असलेले विशाखापट्टणम हे बंदर भारताच्या कोणत्या किनारपट्टीवर आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पूर्व किनारपट्टीवर. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, जगप्रसिद्ध खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक चाळीस आहे, रुबल हे चलन कोणत्या देशाचे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रशिया. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, सह्याद्री घाटावरील हवामान कशा प्रकारचे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी थंड व आर्द्र प्रकारचे. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, अल्पसंख्याक समाजाचे असलेले महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री कोण होते? यांचे दोन हजार चौदामध्ये निधन झाले. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B barrister A R Antule.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस आहे, जाती निवाडा एकोणावीसशे बत्तीसमध्ये कोणी घोषित केला होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस आहे, अष्टविनायकाचे कोणते ठिकाण पुणे जिल्ह्यात नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बल्लाळेश्वर. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, तिलारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस बघू, राज्यातील सहकारी तत्वावर चालू झालेला पहिला साखर कारखाना कुठे चालू करण्यात आला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अहमदनगर, जो की लोणी प्रवरा. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस आहे, डॉक्टर अमर्त्य सेन यांना कोणत्या वर्षी नोबेल पुरस्कार मिळाला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस आहे, रंगभूमी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पाच नोव्हेंबर रोजी. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघू, इंट्रोडक्शन टू ड्रीमलँड हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भगत सिंग यांचे. प्रश्न क्रमांक पन्नास आहे, सी पी यूचे पूर्ण स्वरूप काय आहे मित्रांनो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या ज्या परीक्षेसंदर्भात काही शंका असतील त्या पण तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.